लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बांधकाम व्यवसायाकरिता राष्ट्रीयकृत बँकेचे कर्ज मंजूर करून देण्याचं सांगत कर्जासाठी लागणारी कागदपत्रे, अनामत रक्कम घेत 35,60,000ची फसवणूक केल्याप्रकरणी एका इसमासह महिलेच्या विरोधात भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सीबीएसवरील एका हॉटेलमध्ये हा व्यवहार झालेला होता. म्हसरूळ येथील रहिवासी असलेले श्रीपाद सोमासे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार 2017मध्ये सीबीएस येथील एका हॉटेलमध्ये संशयित इनोक व्हीजी आणि पटेल नामक महिला यांच्यासोबत त्यांची ओळख झाली. विविध व्यवसायाकरता बँकेचे कर्ज प्रकरण मंजूर करून देतो असं सांगण्यात आलं. सोमासे यांना बांधकाम व्यवसायासाठी कोटी रुपये कर्ज पाहिजे असल्यानं संशयितांना त्यांनी सांगितलं. विविध कागदपत्र घेत अनामत रक्कम, प्रोसेसिंग फी आणि स्टॅम्प फी असे विविध कारणे सांगत संशयितांनी त्यांच्याकडून वेळोवेळी 35,60,000 रुपये घेतले. 6 वर्षांपासून कर्जच मंजूर होत नसल्यानं सोमासे यांनी पैशांची मागणी केली असता संशयितांनी पैसे देण्यास टाळाटाळ केली. अखेर सोमासे यांनी आता भद्रकाली पोलीस ठाण्यात या दोघांविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. वरिष्ठ निरीक्षक गजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.